समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
नुकत्याच झालेल्या भारत पाकिस्तान युद्धामध्ये ऑपरेशन सिंदूरमध्ये सक्रिय सहभागी असणारे भिलवडी गावचे सुपुत्र भारतीय सैन्य दलातील वीर जवान दिपक नावडे यांना या युद्धातील थरारक अनुभव अरिहंतच्या मंचावर ग्रामस्थांच्या पुढे मांडला. यावेळी त्यांचे अनुभव ऐकताना उपस्थितांच्या डोळ्यासमोर अक्षरशः युद्धाचे दृश्य उभे राहिले. शनिवार दिनांक अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी Arihant urban cooperative credit society limited Palus शाखा माळवाडीचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात व विविध उपक्रमांनी संपन्न झाला. अरिहंतच्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने ऑपरेशन सिंदूरमध्ये सक्रिय सहभागी झालेले दिपक नावडे यांच्यासह भिलवडी गावचे आजी माजी सैनिक संघटना अध्यक्ष माजी सैनिक कुमार पाटील, उपाध्यक्ष मुकुंद तावदर, जितेंद्र मराठे, सलीम मुल्ला तसेच सध्या भारतीय सैन्य दलात कर्तव्य बजावत असलेले जवान मुकेश वावरे या आजी माजी सैनिकांचा संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शीतल किनीकर व संस्थेचे पदाधिकारी यांच्या हस्ते शाल, सन्मानपत्र, सन्मानचिन्ह, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना वीर जवान दिपक नावडे यांनी आपले अनुभव सांगितले. त्यांचे अनुभव ऐकताना उपस्थितांच्या अंगावरती शहारे आले होते. त्याचबरोबर आपल्या या वीर जवानासह भारतीय सैन्याबाबत अभिमान देखील वाटत होता. या सत्कार सोहळ्याप्रसंगी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष शीतल किनीकर, संस्थेचे पलूस व माळवाडी शाखेचे सर्व पदाधिकारी, संचालक मंडळ, सभासद, कर्मचारी वृंद यांच्यासह Arihant urban cooperative credit society limited Palus शाखा माळवाडीच्या प्रथम वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देण्यासाठी आलेल्या शेकडो महिलांसह ग्रामस्थ उपस्थित होते.
ऑपरेशन सिंदूरमध्ये मी स्वतः एअर डिफेन्समध्ये आहे, तर मला वाटत नाही की कोणती इथं महिला असणार आहे की त्यांनी या टीव्हीवरती ज्यावेळेला आपलं युद्ध चालू होतं बघितलं नाही असेल. आम्हाला रात्री समजलं होतं की दोन तासामध्ये जम्मू काश्मीरला डिप्लॉयमेंट होती आमची आणि आमची साठ माणसांची टीम आणि चार टँक, टँक म्हणजे रणगाडा, हा असा आमचा ताफा दोन रात्रीमध्ये जम्मू काश्मीर सांबा सेक्टर आहे तिथे डिप्लॉय झाला होता. तिथून आठ किलोमीटर वरती पाकिस्तानची बॉर्डर आहे आणि सात तारखेच्या रात्री अकरा वाजता माझ्या समोर पन्नास मीटर वरती पाकिस्तानचा मोटर फायर झालेलं होतं आणि ते तीन दिवस आम्ही दिवस रात्र न झोपता आम्हाला जो टास्क दिला होता तो आम्ही कंप्लीट केलेला होता. आणि सध्या माझी पोस्टिंग अंबाला इथं आहे, पण त्या दिवशी मी ऑपरेशनसाठी जात असताना माझी मिसेस माझ्या बरोबरच आहे तिथं. तर तिला सांगितलं होतं की जेवण कर, जेवायला परत येतो बॅग घेऊन. पण मी जेवायला परत आलो होतो, बॅग घेऊन गेलो होतो. त्याच वेळी आमची लोडिंग झाली आणि आम्हाला जायला सांगितलं. तर हा तुमचा कार्यक्रम होम मिनिस्टरचा आहे, तर तिचा सुद्धा मला सपोर्ट आहे. मी दोन मिनिटं तिला स्टेजवरती बोलवतो. आमचा खरा सपोर्ट होता. आणि रात्री अकरा वाजेपर्यंत फोनच करीत राहिली मला ती, जेवण तयार आहे, जेवायला येणार का जेवायला. मी म्हटलं आता ज्यावेळेस परत येईल त्याच वेळी जेवण. आणि एकवीस दिवसाचं हे ऑपरेशन आम्ही सक्सेस करून आलो. सांबा सेक्टरवरती आमची जी ड्युटी दिलेली होती ती पूर्णपणे आम्ही अत्यंत उत्कृष्ट दिशा पार पाडली. आणि कोणतीही आमची म्हणजे कॅज्युलिटी, कोणतंही नुकसान झालेलं नव्हतं आमचं. पूर्ण एकोणीस ते वीस दिवसापर्यंत आम्ही ड्रोनचे जास्त करून त्यांचे चालू होती ऍक्टिव्हिटी, ते आम्ही अकरा ड्रोन त्यांचे निकामी केलेले होते. धन्यवाद मला इथे बोलवलं.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.